नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, कमी वयात केस पांढरे होणे. आजच्या धकाधकीच्या लाईफस्टाईलमुळे अठरा ते वीस वयात केस पांढरे होऊ लागतात. पण हे का होते? ते थांबवता येते का? परत काळे करता येतात का? सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. भाग एक, केस पांढरे का होतात? दहा मुख्य कारणे. एक, मेलनिनची कमतरता. आपल्या केसांना रंग देणारे मेलेनिन कमी झाले की केस पांढरे दिसतात. कारणे: चुकीचा आहार, ताण, झोपेची कमतरता. दोन, ताण तणाव, स्ट्रेस. सतत चिंता, ओव्हरथिंकिंग, कामाचा ताण हे थेट केसांच्या पेशीवर परिणाम करतात. तीन, जेनेटिक्स, वंशपरंपरा. आई वडिलांचे केस लवकर पांढरे असतील तर तुमचेही लवकर पांढरे होण्याची शक्यता अधिक. चार, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता. बी ट्वेल्व कमी म्हणजे थकवा प्लस केस पांढरे प्लस केस गळणे. पाच, तांबे, कॉपर कमी होणे. तांबे हे मेलेनिन तयार करणारे खनिज आहे. सहा, चुकीचा आहार, जंक फूड, जास्त चहा, कॉफी, ऑइली फूड. सात, झोपेची कमतरता. झोपेअभावी शरीरातील दुरुस्तीची प्रक्रिया मंदावते आणि केस पांढरे होतात. आठ, हार्मोन्समधील बदल. थायरॉइड प्रॉब्लेम्समुळे केस लवकर पांढरे होतात. नऊ, केमिकलचा जास्त वापर. Dye, heating tools, chemical shampoo केस कमकुवत करतात. दहा, धूम्रपान. स्मोकिंगमुळे रक्तातील ऑक्सिजन कमी होतो आणि केस पांढरे होतात. भाग दोन, शंभर टक्के नैसर्गिक उपाय. एक, आमला प्लस खोबरेल तेल. दोन चमचे आमला पावडर, तीन चमचे तेल गॅसवर गरम करा आणि थंड करून केसांना लावा. केस काळे, मजबूत आणि शायनी. दोन, कांद्याचा रस. मेलेनिन वाढवण्यास मदत करतो. कांद्याचा रस काढून मुळांपर्यंत लावा. आठवड्यात दोन वेळा.
तीन. करीपत्ता तेल. करीपत्त्यामध्ये नैसर्गिक मेलेनिन वाढवणारे घटक आहेत. हे तेल लावल्यास केस परत काळे होऊ शकतात. चार. तिळाचे तेल, आल्याचा रस. केसांना नैसर्गिक पौष्टिकता मिळते. पाच. आहार सुधारणा. पालक, अंडी, दूध, तांबेयुक्त पदार्थ, काजू, बीट, डार्क चॉकलेट. सहा. Vitamin supplements. जर बी ट्वेल्व, डी थ्री, कॉपर कमी असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट घ्या. सात. ताणमुक्त जीवनशैली. मेडिटेशन, डीप ब्रीदिंग, योगासन, ताडासन, वज्रासन, पवनमुक्तासन. भाग तीन, घरगुती उपाय. एक. मेहंदी प्लस कॉफी पेस्ट. नैसर्गिक रंग प्लस केस मजबूत. दोन. ब्लॅक टी रिन्स. काळ्या चहाने केस धुवा, हलका गडद रंग मिळतो. तीन. आमला, शिकाकाय, रिठा पावडर. नेहमीचे शॅम्पू सोडून ही नैसर्गिक पावडर वापरा. भाग चार, केस परत काळे करण्यासाठी सात नियम. दररोज सात तास झोप, जंक फूड कमी, आठवड्यातून दोन वेळा तेल, आयुर्वेदिक शॅम्पू, केमिकल डाय टाळा, वीस मिनिटे सूर्यमाळा, थोडे सूर्यप्रकाश, ताण कमी करा. निष्कर्ष. मित्रांनो, कमी वयात केस पांढरे होणे ही सहज ठीक होऊ शकणारी गोष्ट आहे. फक्त योग्य आहार प्लस योग्य उपाय, कमी ताण यांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच मराठी हेल्थ टिप्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमच्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.